bhindi kadhi करण्यासाठी भेंडी घ्या. नंतर लसूण आणि ठेचा, लसूण आणि मिरचीचा ठेचा, दही आणि बेसन दोन दोन चमच करून एकत्र मिक्स करून घ्यावे. नंतर पातेलं पातेल्यामध्ये तेल टाकून जिरे, राई आणि हिंग टाकून ते फोडणी द्यावी. नंतर कढीपत्ता सोडावा आणि जो वाट हे केलेलं मिरची लसणाचं ते वाटण टाकावं आणि भेंडी सोडावी आणि छान मस्तपैकी फ्राय करून घ्यावी भेंडी आणि वाटण. ते झाल्यानंतरला आपलं मिश्रण जे केलेलं दहीचं आणि बेसनाचं ते आपण मस्तपैकी हलवून घ्यावे त्याच्यामध्ये. नंतर हळद टाकूया आणि मीठ मीठ जवी चवीनुसार मीठ सोडावे. पाणी सोडल्यानंतर बघा हलवून घ्यावे. झाली आपली bhindi kadhi. छान.